नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे शेतकरी हफ्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहत आहात की लाडक्या बहीण योजनेचा आपला जो सतरावा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नाही. पण बऱ्याच लाडक्या बहिणींचे प्रश्न विचारपूस होत आहे की लाडक्या बहिणींसाठी साडेचार हजार रुपये येणार का, लाडक्या बहिणींसाठी तीन हजार रुपये येणार का, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये येणार का? हे सर्व काही प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण आणि सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण एक छोट्या इंट्रोच्या नंतर पूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपये दर महिन्याला मिळत असतात. पण या नोव्हेंबर महिन्याचा जो सतरावा हप्ता आहे तो सतरावा हप्ता म्हणजे आपल्याला पेंडिंग आहे. डिसेंबर महिनाही आपल्याला आता जवळपास संपत आलेला आहे. म्हणजे हे दोन महिन्याचे हप्ते आपल्याला पेंडिंग आहेत आणि बऱ्याच काही लाडक्या बहिणींचे आपल्याला प्रश्न येत आहेत, विचारणा करत आहेत, कमेंटच्या माध्यमातून विचारले जात आहे की लाडकी बहीण योजना आहे त्या लाडक्या बहीण योजनेला तीन हजार रुपये येणार का? काही लाडके बहीण विचारत आहेत की सर लाडक्या बहिणीचे साडेचार हजार रुपये येणार का, तर लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये येणार का? हे सर्व काही प्रश्न आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिलं आपण बघितलं असेल की सतरावा हप्ता आपल्याला पेंडिंग आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हप्ता अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आलेला नाही. तो एक त्याच्या मागचे कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे. आचारसंहिता चालू आहेत, निवडणुकी चालू आहेत आणि निवडणुकीच्या या पार्श्वभूमीमध्ये सर्व हप्ते हे एक पेंडिंगला आहेत. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचाही हप्ता पेंडिंगला आहे. पण त्यामध्ये बघितलं असेल आपण आचारसंहिता ही एक एकवीस डिसेंबरपर्यंत आपल्याला लागू करण्यात आलेली होती. पण एक पार्श्वभूमीच्या आधारानुसार त्याचीही डेट, एक निवडणुकीची डेट, आचारसंहिताची डेट आपल्याला वाढवण्यात आलेली आहे. ती डेट म्हणजे आपल्याला बघितले पंधरा जानेवारी आहे. पंधरा जानेवारीपर्यंत लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आता येऊ शकतोय का नाही येऊ शकतोय यामध्ये कुठलाही प्रश्न, कुठलीही माहिती आपल्याला मिळू शकत नाही. कारण आपण या लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्याबाबत बघितलंय, सोळावा हप्ता काही लाडक्या बहिणींचा पेंडिंगला आहे, सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे अठरावा हप्ताही आपल्या खात्यावरती अजूनही जमा झालेला नाही. मग हे हप्ते केव्हा जमा होणार?
यामध्ये बघितलंय, जोपर्यंत आचारसंहिता चालू आहे तोपर्यंत कुठलाही जी आर नाही, कुठलाही हप्ता जमा होणार नाही. तर यामध्ये बघितलं आपण जानेवारी महिना असेल, जानेवारी महिना पंधरा तारखेच्या पुढेच हप्ता जमा होऊ शकतो. पण यामध्ये बघितलंय की साडेचार हजार रुपये ज्या महिलांना जमा होऊ शकतो, म्हणजे एकच जी आर आपल्याला येऊ शकतो, त्या जी आरमध्ये सांगितलं जाऊ शकतं. ज्या महिलांना सोळावा, सतरावा, अठरावा हप्ता मिळाला नाही त्यामध्ये तो हप्ता त्यांना मिळावा, त्यांच्यासाठी जे मागचे हप्ते पेंडिंग आहेत ते पण हप्ते त्यांना मिळावेत, किंवा ज्यांना सतरावा आणि अठरावा हप्ता आहे तोही एकत्र येऊ शकतो. अशी कुठलीही अजून अपडेट आलेली नाही, कुठलाही जी आर अजून आलेला नाही. त्यामुळे आपण प्रत्यक्षात सांगू शकत नाही की हा हप्ता येऊ शकतो किंवा हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहे. पण यामध्ये जोपर्यंत जी आर येत नाही, जोपर्यंत कुठलीही अपडेट येत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही ज्या तीन हजार, चार हजार, साडेचार हजार किंवा पंधराशे रुपये येतील अशी कुठलीही अफवा पसरू नका. कुठलीही अफवा पसरू नये, त्याचा फायदा होणार नाही. पण जोपर्यंत तुम्हाला जी आर येत नाही, जी आर आल्यानंतर तुम्हाला कन्फर्म होणार आहे की तुम्हाला पंधराशे रुपये येणार आहे, तीन हजार रुपये येणार आहे का साडेचार हजार रुपये येणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा हप्ता पंधरा जानेवारीच्या नंतरच हप्ता जमा होणार आहे. त्यासाठी आपण एक छोटीशी अपडेट होती. बऱ्याच लाडक्या बहिणींची एक कमेंटच्या माध्यमातून आपल्याला रिक्वेस्ट होती, सर आम्हाला याविषयी थोडी माहिती द्या. तर याच्याबद्दल आपण थोडी सविस्तर माहिती जाणून घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशा अपडेट नवीन अपडेट बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.